पुढची बातमी भिडे गुरुजींनी उधळलेल्या मुक्ताफळांची. नेहमीच आपल्या प्रक्षोभक भाषणांसाठी प्रसिद्ध असणाऱ्या संभाजी भिडेंनी धुळ्यात पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करत खळबळ माजून दिली आहे. म्हणून जगाला पहिली घटना दिली असून त्याच्या सावलीजवळ जाण्याची लायकी सुद्धा आपली नसल्याचं भिडे गुरुजींनी धुळ्यातील सैनिक भवनात पार पडलेल्या सभेत सांगितलं. मनुस्मृतीचं नाव मानव धर्मशास्त्र असून अनेकांना मनुवर टीका करण्यात आनंद मिळत असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. निधर्मीपणा हा नालायकपणा आहे. सर्वधर्म समभाव, धर्मनिरपेक्षता या संकल्पना थोतांड असून या संकल्पनांची त्यांनी चांगलीच टर उडवली. जगातील सर्व शस्त्रांचा जन्म भारतात झाला असून सर्व तत्वज्ञानाचा उगम भारत असल्याचं सांगत त्यांनी चिनी वस्तूंवर बहिष्कार घालण्याचं आवाहनही यावेळी केलं.
त्याच्या सावलीच्या जवळ सुद्धा जाण्याच्या आपण लायकीचं नाही आहोत. हो, या जगाला पहिली घटना म्हणून ही दिली. कुणाला वाचायचं असेल तर मी पुस्तकांची दोन नावं सांगेन, ती वाचा. मनु काय होता आणि मनुची योग्यता काय आहे. कुत्र्याने हत्तीवरती भुंकावं, होय, आणि डासाने येऊन कुठल्या तरी वाघाला चावावं, इतक्याच मनुला शिव्या देणाऱ्या लोकांची लायकी आहे. त्यांनी मी हे मानव धर्मशास्त्र, मनुस्मृतीचं नाव मानव धर्मशास्त्र आहे. किती हलकटपणा. धर्माच्या आधारावरती हरामखोर आपण देशाचे तुकडे केले आणि परत काय बोलतो की निधर्मी, धर्मनिरपेक्ष. मी मुद्दाम सांगतोच हे काय हो, धर्म, सर्व धर्म समभाव. केवढी ढेकळ आहे हिंदुस्थानला आलेली, मोठी ढेकळ दिली आपण की आम्ही किती मोठे, सर्व धर्म समभाव आहे. बघा एक उदाहरण घ्या, हे फार थोतांड हलकट देशाला मातीत घालणार बोलणं आहे हे. सर्व धर्म समभाव, निधर्मीपणा, धर्मनिरपेक्ष, हरामखोर लोक आहे, देशद्रोही आहेत ते. जगात जे जी शास्त्र आज आहे त्या सगळ्या शास्त्रांचा जन्म इथं झालाय. जगात ज्या सगळ्या भाषा आहेत, 144 भाषा युनोनी मान्य केल्या, त्या 144 भाषांची जननी आई संस्कृत आहे. होय, संस्कृत आहे. जगात जे जे काही तत्वज्ञान आहे त्याचा सगळ्याचा उगम इथं झालेला आहे. आज स्थिती काय, आपण ज्याला विज्ञान म्हणतो, खगोलशास्त्र म्हणतो, गणितशास्त्र म्हणतो, हो हो, ही सगळ्या शास्त्रांचा जन्म हिंदुस्थानातला आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.